तुमच्या पाठीशी आहे. कोणताच अन्याय या पाचोरा भडगाव तालुक्यात सहन करून घेतला जाणार नाही.
कोणी बोलणार रे?
फक्त माझी विनंती एवढी आहे की आपण कायदा हातात घ्यायचा नाहीये. जो काय अन्याय झालाय तुम्ही पोलीस स्टेशनला दोन पाच जण जा.
आप्पा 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 ऐका तुमची विनंती.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
आम्हाला पुरायला जाऊ द्या आप्पा. दोन मिनिटं ऐकून घे.
आपण दोन पाच जण जे जे आहेत, महिला असतील ज्यांच्यावर अशा पद्धतीने त्यांनी हे केलं, पुरुष असतील ज्यांच्यावर अशा पद्धतीने त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, दगडफेक केली, तो गाडीचा एक वेगळा गुन्हा दाखल होईल. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हा गुन्हा नुसता या पोरांवर नाही तर त्या अमोल शिंदेवर तो सुद्धा मी तुम्हाला सांगतो, जर अमोल शिंदेवर अमोल शिंदेच्या चिथावणीवरून चौका चौकामध्ये पोरांवर दगडफेक होते, मारठोक होते, यांच्या बापाचं राज्य आहे.
महिलांवर पण कोणी बोलणार रे? बोलले आप्पाला.
माझी तुम्हाला विनंती आहे साहेब, हा गुन्हा चिथावणीखोर म्हणून, तो सूत्रधार म्हणून त्यांनी अशा पद्धतीने सगळ्या एरियांमध्ये पोरं पेरलेले आहेत. ज्याच्या अंगावर गुलाल आणि निळ दिसते ना, त्या सगळ्या पोरांना मारहाण करण्याचं पाप हे लोक करताय, त्यांची अवकात दाखवून देताय. अरे हिंमत असेल तुम्ही काल झकमारायला इलेक्शन लढता का?
बरोबर आहे.
मला हे पहा, आता मी तुम्हाला एक मिनिट जरा, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, काळजी करण्याच्या आजचा दिवस त्यांचा आहे, पाच वर्ष तुमचे आहे, काळजी करू नका.
उठू नका रे कोणी.
फक्त आपल्याला आपल्याला गालबोट लागू द्यायचं नाही आहे. त्यांनी लावलं त्यांचं पाप त्यांना भरावंच लागेल, तुम्ही चिंता करायची गरज नाही. फक्त आपण गुन्हा दाखल करा. तुम्ही
ए पा आप्पा, ऐका ऐका आप्पा, एकच विनंती एवढी.
तुम्ही लगेच ना. हा, अरे यांनी नाही केलं तर मी बसतो.
नाही, गुन्हा दाखल आप्पा, गुन्हा ऐका, गुन्हा दाखल होणार आहे पण ऐका, गुन्हा दाखल आप्पा, गुन्हा दाखल करायला आम्ही चार पाच लोकांनी आम्ही सगळं समाज तुमच्या
अमोल शिंदेवर गुन्हा नाही दाखल झाला तर मी येईल. हा हो, ऐका ना सगळ्यांची, अरे ऐक ना, ऐक ना, तू ऐक ना, सगळ्यांच्या जाण्याची आवश्यकता नाही.
नाही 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 नाही.
दोन पाच.